महिलांनो, जर तुम्ही शिलाईचं काम करत असाल तर त्यासोबत सोबत हे सुद्धा थोडेसे प्रॉडक्ट ठेवा. ज्या प्रॉडक्टची मी गोष्ट करत आहे ते प्रॉडक्ट असणार आहे रेडीमेड ब्लाऊजचं कलेक्शन, जे की आजच्या जनरेशनला चटकन आणि पटकन हवं असतं, म्हणजे की लगेच शिवून मिळालं पाहिजे. पण तुम्ही जर हे कलेक्शन तुमच्या येणाऱ्या कस्टमरला दिलं तर ते अजून तुमच्याशी जास्त इम्प्रेस होतील आणि त्यांना हे कलेक्शन सुद्धा आवडणार आहे. रेडिमेड ब्लाऊज तुम्ही कसे सेल करू शकता, त्यावर किती मार्जिन लावू शकता, आजचा व्हिडिओ या टॉपिकवर असणार आहे, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. Welcome back मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे Vyavsay Marathi या पेजवर. जसं मी तुम्हाला सांगितलं की आजचा व्हिडिओ जो असणार आहे रेडिमेड ब्लाऊज यावर, ज्यावर तुम्ही बघू शकता पहिलंच कलेक्शन. आणि बऱ्याच महिलांना शंका येते की नेमकं कुठलंही प्रॉडक्ट असेल तर ते आम्ही सेल कसं करू शकतो. बघा आता हे जे कलेक्शन आहे तुम्ही हेवी कलेक्शन तुम्हाला दिसत असेल, ज्यावर प्रॉपर जे आहे मल्टी कलरचा धाग्याचं काम असणार आहे, सिक्वेन्स यामध्ये काम मिळून जाणार आहे आणि फुल तुम्हाला यामध्ये वर्क मिळून जाणार आहे. आता हे जे कलेक्शन आहे यामध्ये तुम्ही चांगली मार्जिन लावून सेल करू शकता, म्हणजे एका प्रॉडक्ट मागे शंभर दीडशे रुपये लावून तुम्ही सेल करू शकता. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की तुमच्या एरियामधला जो आपण म्हणतो की लोकेशन कसं आहे, की तुमच्या जवळपासचे लोकांचा विचार कसे आहेत त्या हिशोबाने तुम्ही मार्जिन सुद्धा लावू शकता. त्यानंतर हे बघू शकता खूप सुंदर आहे, या ठिकाणी सुद्धा म्हणजे की बंद गळ्याचं तुम्हाला या ठिकाणी नेक पॅटर्न मिळून जाणार आहे. खूप सुंदर बॅक अँड फ्रंट दोघं साईडला यावर डिझाईन्स आहे आणि ज्यावर तुम्ही बघू शकता खूप सुंदरसं जे आहे सिक्वेन्सचं काम आहे, गोल गळ्याचं यामध्ये कॉन्सेप्ट तुम्हाला मिळून जाणार आहे. आता हे कलेक्शन जे आहे हेवी आहे, तर तुम्ही म्हणाल की नुसते हेवीच कलेक्शन ठेवायचे का? बघा सर्व मिक्स अँड मॅच करून तुम्ही आपले कलेक्शन जे आहे मेंटेन करा, कारण की इथे आल्यानंतर तुम्हाला लो पासून हाय रेंज पर्यंत सर्व प्रॉडक्ट दाखवले जातात. त्यानंतर तुम्ही बघू शकता खूप सुंदर म्हणजे की तुम्हाला यामध्ये नेटचं कॉन्सेप्ट दिलेला आहे आणि तुम्ही बघू शकता बॅक साइड आणि फ्रंट साइड दोघं साइडला खूप सुंदर यामध्ये कॉन्सेप्ट बसवलेला आहे आणि यामध्ये तुम्हाला सर्व सायझेस मिळत असतात, म्हणजे की M L X L, double X L, triple X L अशा वेगवेगळ्या सायझेस तुम्हाला मिळत असतात. पण हे कलेक्शन पण तुम्हाला सेट टू सेट घ्यायचे, कारण की अजमेरा फॅशन तुम्हाला होलसेलमध्ये सर्व गोष्टी देत असतात आणि होलसेलमध्ये आपण जे पण प्रॉडक्ट घेतो ना ते आपल्याला चांगल्या मार्जिनमध्ये सेल करायला आरामात सोपं जातं. जसं तुम्ही हे कलेक्शन चेक करत आहात, खूप सुंदर आहे, यामध्ये दोन कलर शेड आहे, खूप सुंदर यावर डिझाईन्स बनवलेली आहे. आणि आता लग्नाचा सीझन आहे मंडळी, तर लग्नाच्या सीझन मध्ये सर्वच गोष्टींमध्ये हेवी कलेक्शन जास्त विकले जातात, ज्यामध्ये लेहंगा असेल, क्रॉप टॉप असेल, त्यानंतर तुम्ही बघू शकता कुर्तीची व्हरायटीज असेल किंवा अदरवाईज दुसरे कुठलेही प्रॉडक्ट असतील हेवी जास्त विकले जातात. शॉर्टली असं सांगायचं म्हटलं की जे जास्त असे म्हणतो की वर्क वगैरे असेल, डिझाईन पॅटर्न असेल, असे प्रॉडक्ट जास्त विकले जाणार आहेत लग्नाच्या सीझन मध्ये. त्यानंतर आपण बघूया ग्रीन कलर मध्ये लॉंग स्लीव्ह मध्ये खूप सुंदर आहे.
ज्यामध्ये तुम्ही फ्रंट साइडला पॅटर्न बघू शकता आणि पूर्ण यामध्ये पण हेवी जे आहे सिक्वेन्स आणि जरीचं यामध्ये तुम्हाला काम मिळून जाणार आहे. बॅक साइडला खूप छानपैकी नॉटचं यामध्ये कॉन्सेप्ट दिलेला आहे, तुम्ही चेक करू शकता. खूप सुंदर यामध्ये जे आहे कॉन्सेप्ट बनवलेला आहे. जसं रॅन्डमली मी तुम्हाला एक एक कलेक्शन दाखवत आहे ना, तर सर्व तुम्हाला एक एक वेगवेगळे पॅटर्न आहे, डिझाईन सर्व तुम्हाला वेगळ्या मिळतात होलसेलमध्ये. यामध्ये तुम्हाला चार सहा आठचं सेट असतं, त्या पद्धतीने कलेक्शन परचेस करायचं असतं. आता हे कलेक्शन तुम्ही बघू शकता आहे, यामध्ये वर्क केलेलं, पण जेवढे तुम्ही मागचे जे कलेक्शन बघितले त्यापेक्षा थोडंसं यामध्ये वर्क कमी आहे, म्हणून तुम्हाला ह्या सर्व गोष्टी सर्व म्हणजे मेंटेन करायच्या आहे. लो प्राइस पासून हाय रेंज पर्यंत सर्व कलेक्शन ठेवणं गरजेचं आहे. सॅम्पल तुम्ही चेक करू शकता, बॅक साईडला भरपूर आहे, कारण की एका छोट्याशा व्हिडिओमध्ये काय काय कव्हर करणार त्यासाठी थोडेसे असे सॅम्पल आणतो की जेणेकरून तुमच्या मनात होईल की नाही आजच व्यवसाय स्टार्ट करायचा. नक्कीच आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.